तर बघा मित्रांनो, राहुलने आणली बघा होंडा ऍक्टिवा.
कशी?
एकच नंबर गाडी आहे, सफेद कलर मध्ये ही गाडी आहे. ही गाडी घेतली एक लाख चोवीस हजार पाचशे, म्हणजे सव्वा लाख रुपयाला गाडी घेतली होंडा ऍक्टिवा. अगोदर राहुलने घेतली होती चेतक, बजाजची चेतक इलेक्ट्रॉनिक गाडी, का जी चार्जिंगवर चालणारी गाडी.
चल, ती चार्जिंगची काय काम आहे?
पण ते सकाळी सकाळी प्रॉब्लेम असा दिला ना भयानक का त्यांचा खोळंबाच झाला. आणि रागाच्या भरात राहुल म्हणे पहिले जातो शोरूमला आणि पहिले गाडी घेऊन येतो. कॅश पैसे दिले आणि डायरेक्टली ही गाडी घेऊन आला. आता वाऱ्याचं प्रमाण इतकं भयानक आहे, तो दिवासुद्धा विझून गेला या ठिकाणी. या गाडीला ओवाळून झालंय.
चल तुला शिकवतो आता एकदम भारी. चला येऊ का एक चक्कर मारून येतो जरा.
हा,
जोरात नको ना पिळू, हळू हळू.
घर बघ मला मग
दोघं बहीण भाऊ बसले बघा या गाडीवर. राहुल शिकवतोय शीतलला ही गाडी, शीतल चालवते गाडी बघा. ही सव्वाशे सीसीची गाडी ही. राहुलने दोन्ही हात सोडून पाहिले बघा, शीतल चालवते बरोबर. पण जर कधी तिचा बॅलन्स जर सुटला तर ते रस्त्याच्या कडेला या वावरात पडू शकते. मागच्या वेळेस शीतलने सायकल चालवली, सायकलची रेस लावली होती, त्यावेळेस ती त्या कोपऱ्यावर पडली होती सायकल घेऊन, खूप जोरात पडली होती. दोन दिवस तिचं अंग दुखत होतं, एवढी जोरात पडली होती सायकल घेऊन.
हे ना लय जोरात रेस देते हो, हळूहळू रेस दे ना एवढीच तर तारा ताराने.
बरं का तारा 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 तारा
हे ही मोठी ना लय नाही पिळायची, एकदम हळूहळू पिळायची.
थोडी थोडी का
ती जोरात दिलं का ती जोरात पळाती ना. पिळ पण नाही, हा सरक मागे.
व्यवस्थित बस ना तू आधी, व्यवस्थित बस. हा
बसले हा चल.
चल
हा चलो. हे बघा शीतलला तशी जमते गाडी.
हळूहळू.
या बघा राहुलने दोन्ही हात सोडले आणि आता शीतल चालवते बघा. आणि राहुलने याच्या अगोदर घेतली होती ती इलेक्ट्रॉनिक गाडी घेतली होती, तिला फक्त चार्जिंग करायचं होतं बरं का. पण तिला सकाळी सकाळी इतका प्रॉब्लेम आला का ती गाडीच चालू आहे ना. ती पण गाडी तुम्हाला दाखवतो आता. हे बघा या ठिकाणी ही चेतक आहे बघा, ही चेतक.
तिला ना हो, सकाळी ती चालूच व्हाय ना.
हा
मग अं, एक दिवसाचं काम बुडालं ना आपलं राव.
तेच ना. आणि मोवाडीला घराचं काम चालू आहे,
मग मग आपलं काम चालू आहे, साईटवर जायला भेटलं नाही, मग लगेच दुसरी आणली. मग आता रिपेअर करून आणली, पण मग वेळ आपला एक दिवस वाया गेला ना, त्याच्यामुळे मग दुसरी घेऊन आलो लगेच.
आहे का नाही. ह्या गाडीला दुसऱ्या गाडीने ओढत ओढत नेलं होतं चांदोरी गावापर्यंत, म्हणजे इथून ह्या तीन किलोमीटर. त्याच्यानंतर गाडी एक ठिकाणी लावून दिली, शोरूमच्या माणसाला बोलवलं. हे बघा इलेक्ट्रॉनिक गाड्या तशा भारतामध्ये काय अजून एवढ्या परफेक्ट गाड्या नाही.
नाही इलेक्ट्रॉनिक गाड्याची मजा नाही जे
पेट्रोल गाड्या ना कधी पण बेस्ट गाड्या आहे, त्याच्यामुळे भारतामध्ये इलेक्ट्रॉनिक गाड्या जास्त लोक घेत नाही.
त्याच्यामुळे मी आता लगेच लगेच पेट्रोलची गाडी आणली.
इमर्जन्सी गाडी लागते. आणि जर अशा गाड्या, नवीन गाडी आत्ता किती चार महिने पण नाही झाले गाडीला घेऊन.
तिला माझ्यावर आली चालवायला. हे नको दाबू, हे जेव्हा ब्रेक दाबायचं तेव्हा दाबा.
व्यवस्थित बस आधी.
तू पोऱ्या पाय हा, नाही तर उडून देतो.
हे बघा काय रे साई, काय आणलंय हे? हा स्प्राईट कोणाला आणली? वा वा वा, मारले ना. ओय नाही ते बघा खंडू पण आलाय, तो बी कामावरून आलाय. त्याची पण नवीन गाडी घेतली बघा ही त्यांनी पल्सर. मागच्या एक दीड महिन्यापूर्वी ही पल्सर गाडी घेतली.
जमली ना भाऊ, जमली जमली.
आता आमच्या ताईला स्कूटी घेऊन द्या.